हाय हॅलो नमस्कार, मी सोनल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. जर पाण्यात डांबर गोळी टाकली तर काय होणार बघा, तर आपल्याला झुरळांपासून खूप सारा त्रास होत आहे आणि प्रत्येकाच्याच घरात हे झुरळ आहेत. बेसिंगच्या खाली असो वा बेसिंगमध्ये असो, रात्र झाली लाईट्स बंद केलेत की हे झुरळ आपले बाहेर निघतात आणि भांड्यांवर आपल्या संपूर्ण घरात हे फिरत असतात. या ठिकाणी पालही आपण बघू शकतो, लाईट बंद केली की घरात येते. तर बघा या ठिकाणी आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. जे पातेलं आपण घरामध्ये यूज करत नसेल तसंच पातेलं आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. हे पातेलं मी वापरत नाही त्यामुळे मी घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी दुसरंही कुठलंही छोटं मोठं जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाहीये, जास्त बनवून ठेवू नका, 8-10 दिवस चालेल इतकंच बनवा. आपण काय करूया, एक डांबर गोळी घेऊया आणि ही ट्रिक इतकी सिंपल आहे की कोणीही करू शकेल आणि आपल्या घरात ह्या वस्तू असताच, त्याच्यामुळे कुठलीही प्रॉब्लेम येणार नाही. तर आपल्याला गॅस पेटवून घेतल्यानंतर एक जो न वापरणारा चम्मच आहे तोच या ठिकाणी घ्यायचा आहे. बघा हा माझा चम्मच खराब झालेला होता त्यामुळे मी इथं वापरत आहे. आणि आपण डांबर गोळीला जोपर्यंत विरघळणार नाही तोपर्यंत गरम करून घेणार आहोत. पाणी गरम होईल तसंच ती डांबर गोळी ही वितळणार आहे. बघा तुम्ही बघू शकता ही छोटी होत आहे, जसं जसं पाणी उकळतं आहे तस तशी ती डांबर गोळी ही छोटी होत आहे. तुम्हाला या ठिकाणी पूर्ण डांबर गोळीला वितळू द्यायचं आहे. एवढं वितळल्यानंतर गॅस बंद केला तरीही चालेल, कारण ॲटोमॅटिकली ती डांबर गोळी जी आहे ती वितळून जाणार आहे. बघा त्यानंतर आपल्याला यामध्ये एक कापूर घालायचा आहे आणि तिलाही हाताने कुस्करून टाकली तर पटकनच मेल्ट होईल. ठीक आहे, तर यांना दोघांनाही मिक्स करून हलवून घ्यायचं. छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला दिसेल इथे की आपली डांबर गोळी ही वितळलेली आहे. तर त्यानंतर आपण काय करणार आहोत, याला 5 ते 10 मिनिटं कोमट व्हायपर्यंत, जास्त थंड होऊ द्यायचं नाही, कोमट व्हायपर्यंत आपल्याला या ठिकाणी रेस्ट द्यायची आहे. तोपर्यंत आपल्याला एक बॉटल घ्यायची आहे. बघा ही बॉटल माझी कॉलिंगची होती आणि ती संपलेली होती. तुम्ही कुठल्याही प्रकारची स्प्रेची बॉटल जी आहे ती घेऊ शकतात. तर बघा या ठिकाणी जे पाणी जे थंड झालेलं आहे ते पाणी आपल्याला या बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. कोमट पाणी भरा जेणेकरून बॉटल वितळणार नाही. बघा या ठिकाणी मी बॉटलला छान असं गरम झालेलं आहे, त्यातून अजूनही वाफ निघत आहे, यासाठी गरम भरायचं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं जे आहे ते कुठल्याही प्रकारचं फिनाईल. तुम्ही फ्लोअर क्लीनरही या ठिकाणी टाकू शकतात. तर बघा थोडंसं 8 ते 10 थेंब आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. छान असं झाकण लावून घ्यायचं. झाकण लावल्यानंतर आपण याला छान पॅक करून घेऊया आणि पॅक करून झाल्यानंतर शेक करून आपल्याला ज्या ज्या ठिकाणी पाल येते, झुरळ येतात, अशा ठिकाणी आपल्याला याला स्प्रे करायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला फक्त आणि फक्त हे रात्रीच्या वेळेस करायचं आहे. ज्या वेळेस आपण लाईट्स ऑफ करून जातो त्यावेळेस हे मारून ठेवायचं, जेणेकरून पाल आली की ती पळून जाईल किंवा झुरळ आले ते मरून जातील. तर बघा, या ठिकाणी मी झाडांजवळ केलेले आहे, कारण माझ्या झाडांजवळ खूप साऱ्या पाल येतात. बेसिंगमध्ये केलेलं आहे, थोडंसं लिक्विड त्यावर बेसिंगमध्ये ओतून दिलं, जेणेकरून त्या बेसिंगमध्ये झुरळ येतात तेही मरून जातील. दुसरी ट्रिक अशी की आपल्याला एक डांबर गोळी घ्यायची आहे, एक पिशवी घ्यायची आहे आणि मुसळीने याला कुटून घ्यायची आहे, छान अशी पावडर करून घ्यायची आहे. बघा, या ठिकाणी मी पिशवी यासाठी घेतली की जेणेकरून आपल्या मुसळीला ते डांबर गोळीचा वास लागणार नाही. छान अशी पावडर करून घ्यायची. पावडरमध्ये आपल्याला थोडंसं बघा, पावडर अशी एकदम पावडर बारीक झाली पाहिजे आणि यामध्ये आपल्याला काहीही करण्याची गरज नाहीये. तर पावडर झाल्यानंतर आपण बघा या प्रकारे पावडर इथे होणार आहे. म्हणजे आपल्याला प्लेटही खराब करायची गरज नाही, आपली प्लेटही खराब होणार नाही, जेणेकरून भांड्यांचा वास लवकर जात नाही. त्यामुळे तुम्ही प्लेटचा उपयोग शक्यतो करू नका, ठीक आहे. तर या ठिकाणी आपण यामध्ये थोडंसं फिनाईल टाकलेलं आहे. कुठलंही फ्लोअर क्लीनर, फिनाईल, डेटॉल टाकलं तरीही चालेल. तर बघा, या ठिकाणी आपण छान असं याला मिक्स करून घेणार आहोत. ज्या थोडे थोडे बारीक जे खडे असतील तेही हाताने मोडून घेऊन छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 1 चम्मच बेसन. बेसन चालेल, गव्हाचं पीठ चालेल, ज्वारीचं पीठ चालेल, अगदी कुठलंही पीठ चालेल, जेणेकरून फक्त त्याचं बाइंडिंग जमलं पाहिजे आणि एक गोळी तयार झाली पाहिजे. बघा, मी या ठिकाणी टाकलेलं आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ टाकल्यानंतर आपल्याला छान अशी आपण कणिक जसं मळतो त्याच प्रकारे एक गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळी बनल्यानंतर आपण छान असं मिक्स करून घेऊ. परंतु मी हे दोन्ही उपाय जे सांगितलेले आहेत ते तुम्हाला फक्त आणि फक्त रात्री करायचे आहे आणि 15 दिवसातून 3 ते 4 वेळेस हा उपाय केल्यानंतर आपले 15 दिवसात हे झुरळ आहेत किंवा पाल आहेत ते घरातून डायरेक्टली गायब होऊन जाणार आहेत. तुम्हाला काहीही मेहनत करायची गरज नाहीये. आपण बाहेरून जितके लिक्विड सोल्युशन्स आणतो, कितीही खटनील वगैरे आणतो, त्याच्याने हे मरत नाही, पण ह्या गोळीनी किंवा त्या लिक्विडनी जी पाल आहे, ते झुरळ आहेत ते गायब होऊन जातील. अशा प्रकारे आपल्याला छान असे गोळे करून घ्यायचे आहे. मी कमी केले आहेत कारण कमी ठिकाणी ठेवायचे आहेत. मी फक्त किचन ओट्यावर ठेवणार आहे म्हणून मी कमी केलेत, ठीक आहे. तर तुम्ही जसे तुमच्या गरजेनुसार तुम्ही बनवू शकता. बघा, एक गोळी इथे, एक गोळी गॅसच्या खाली, एक गोळी पाईपलाईनमध्ये अशी टाकून आपल्याला हे करायचं आहे. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनल